नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 9 सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा आपण बैल बाजार दाखवतोय. तर धुळेचा बाजारामध्ये गावरान, माळवी, खिलारी अशा सर्व जातीच्या बैलजोड्या बाजारामध्ये आलेले असतात. 40,000 पासून तर 70,000, 80,000, 90,000, लाख रुपये किमतीपर्यंत या बाजारामध्ये जोड्या आलेल्या असतात. दर मंगळवारी हा बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे आहे. दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. बाजाराच्या ज्या चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या जोड्या राहतील तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बाजार वगैरे बघा मित्रांनो, फुल आजचा बाजार असा भरलेला आहे. हे बघा, फुल गर्दी आहे बाजारामध्ये. धुळेच्या बाजारामध्ये जास्त करून गावरान, माळवी अशा जातीच्या जास्त करून बैल आलेले असतात. हे बघा, काय किंमत आहे जोडीची? किंमत किती?
याचे 40,000.
40,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन बोललेलो आहे, 40,000 पासून जोडी मिळते. आता याची सांगायची किंमत 40,000 रुपये, व्यवहारात अजून कमी जास्त थोडंफार होऊन जाईल. तर अशा कमी किमतीच्या पण बाजारामध्ये जोड्या आलेल्या असतात. तर आपण तुम्हाला कसं आहे, काही शेतकऱ्यांजवळ नंबर नसतो, तर आपण ते नंबर तुम्हाला देऊ शकत नाही. हे बघा, म्हणजे तुम्हाला अशा काही कमी किमतीच्या जोडी खरेदी करायची असेल तुम्हाला धुळेला नक्कीच जोड्या मिळून जातील. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, आजचा बाजार वगैरे फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. हे बघा, तर बघा मित्रांनो, आपलं दोंडाईचे व्यापारी नितीन भाऊ. किती नितीन भाऊ आज?
7 बैल आणले भाऊ.
7 बैल आहे का? अरे वा. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा तुम्ही, मोठी जोड आहे. तिचे काय आहे नितीन भाऊ सांगायची?
75,000.
75 सांगायची. चालू सर्व कामाला.
सर्व कामाला चालू.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. 75,000 रुपये जोडीची किंमत आहे सांगायची. मोठी जोडी आहे. बरोबर. याची किती?
याचे 55 आहे.
याचे 55. तर बघा, याचे 55 सांगायची, गॅरंटी पूर्ण राहील यांच्याकडून. आणि मधली जोडी 65,000, कमी जास्त होईल.
65. होऊन जाणार सगळ्या व्यवहारात.
तर बघा मित्रांनो, सर्व बैलामध्ये कमी जास्त होणार आहे. ही जोड सुद्धा बघा तुम्ही,
6 6 आहे.
हे 6-6 दाती का? वा, मस्त आहे.
हा.
तर बघा, 6-6 दाती ही जोड, इकडचे करदाती.
आणि एक जोडी आहे का ही स्वस्त मस्त कशी?
45 सांग.
45 आहे. तर बघा मित्रांनो, स्वस्त मस्त कमी किमतीची 45,000 रुपये, हिचे 65,000 सांगायचे. बघा मित्रांनो, शेतकरीचा बैल आहे, विक्रीला आलेला आहे बाजाराला. हे बघा भाऊ, किती किंमत आहे याची? 30,000 रुपये का? कसा दाताला?
बरोबर आहे दादा.
दाताला कोरा आहे, नवा एकदम. चालू आहे सर्व कामाला.
सर्व कामाला चालू आहे.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाला बैल चालू आहे. 30,000 रुपये सांगायची किंमत आहे. कुठले आहे तुम्ही?
भेटवत.
नंबर सांगा तुमचा.
70 66 39 15 48.
गॅरंटी राहील आपल्याकडून?
गॅरंटी सगळी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गॅरंटी पूर्ण राहणार आहे. तर बघा मित्रांनो, दोंडाईचा जो व्यापारी आहे, मोठी जोड आणली त्यांनी, भारी जोड आहे बघा.
हा सहा दहा.
सहा सात हाती का?
हा सहा पूर्ण झालाय.
आईकडचा सात हाती पांढरा आणि हा काबरा पूर्ण झालेला आहे. बघा तुम्ही, कामाची गॅरंटी राहील. किती यांची किंमत वगैरे?
70,000.
70,000 रुपये सांगायची, कमी जास्त होईल, गॅरंटी राहील आपल्याकडून.
हो, होऊन जाईल कमी जास्त. सर्व गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, सर्व गॅरंटी राहणार आहे. एक सात हाती एक पूर्ण झालेला आहे. बरं भाऊसाहेब, तुमचा नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9657833516.
हां, आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
सर्व गॅरंटी. घरी बी माल राहतो आपला.
तर बघा, आणि घरी पण तुम्हाला त्यांच्याकडे जोड्या मिळतील. बुध गुरुवारचा दोंडाईचा बाजार असतो. आणि जोड बघा, एकदम तयार जोड आहे, गॅरंटी राहणार आहे पूर्ण. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल नक्कीच संपर्क वगैरे तुम्ही करू शकता. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा. आता बाबांनी त्यांच्याकडे जर नंबर तर नसेल, पण आपण तुम्हाला एक किंमत वगैरे विचारून सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, जोडीची किंमत आहे 70,000 रुपये. तर जोड वगैरे बघा, शेतकरीची जोडी आहे, गॅरंटी राहणार आहे. कुठले आहे बाबा तुम्ही? कोण गावचे तुम्ही?
आम्ही अंचलवाडी.
अंचनवाडी. गरीब आहे का? मारायला येत नाही?
नाही, एकदम गरीब आहे.
एकदम गरीब आहे, एकदम गरीब आहे.
एकदम गरीब आहे.
तर बघा मित्रांनो, एकदम गरीब जोड आहे. 70,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. जोड बघा. तर मित्रांनो, आता तुम्हाला आपण जापी शिडाण्याचे व्यापारी आहेत अखिल शेठ आणि जमील शेठ, तर यांच्या दावणीचे तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. तर त्यांच्याकडे आज 4-5 जोड्या आहेत. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते, आकलून पैसे वगैरे असतात. तुमच्याकडे जेवढे पैसे असतील तुम्हाला तेवढे द्यायचे, पूर्ण गॅरंटी राहते जोडीची. तर जोडीने कामाला चालली तर ते बैल परत घेऊन घेतात मित्रांनो. नमस्कार अखिल दादा, किती बैल आहे आज आपल्याकडं?
10 बैल.
10 बैल आहे का? बरं बरं. आपल्याकडून कशी गॅरंटी वगैरे कशी राहते?
मार्क्या पाठीची गॅरंटी, फुल गॅरंटी.
मार्क्या पैशाची पूर्ण गॅरंटी राहते आपली. बरोबर. तर बघा मित्रांनो, मार्क्या पैशाची पूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून. हे जोडची काय सांगायची किंमत वगैरे?
75 सांग.
75 सांगायला आहे. करता ती का? चालू सर्व कामाला. ही जोडी
ते त्यांच्या सांगतो 1.15.
1.15 सांगायची. काही मागणी लागली या जोडीला?
हो, मागू राहिले ते 81ला.
81 हजारला मागणी लागलेली आहे का? बरोबर. गॅरंटी राहील पूर्ण?
फुल गॅरंटी बा.
बरोबर. हे काळी जोडीचं असं आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, त्याच रेंजची जोडी ही पण. तर त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते बघा. आता इकडं पण दोन जोडे आहे, एक जोडे आणि एक जोडे. यांचे किती अकिलाला सांगायचं?
95.
यांचे 95 सांगायला आहे. आणि यांची?
हो, त्यांचे 75 सांगा.
यांचे 75. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातं. ही फक्त सांगायची किंमत आहे. किंमत अशी किंमत सांगितल्याशिवाय म्हणजे तो व्यवहार पण होत नाही. तर मग ही सांगायची किंमत वगैरे, जर कोणाला जोड्या खरेदी करायचं असेल तर आपण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. जापी शिरडाण्याचे राहणार आहेत, कायम जोड्या राहतात त्यांच्याकडं. हे बघा, मंगळवारच्या दिवशी बाजाराला आणतात आणि घरून विक्री होते कायम त्यांची. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडं पण काही बैल आलेली आहे, पुढं बघू शकता तुम्ही. फुल गर्दी आहे आजच्या बाजारामध्ये. बघा, शेतकऱ्यांचे पण बैल आलेले आहे. बघा, शेतकऱ्याची जोडी इकडं, काही व्यापाऱ्यांचे.
50 शंभर जोडले.
किती किंमत आहे भाऊ जोडीची? किंमत 40,000 आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, गोरे बघा तुम्ही, छोटी जोड आहे, 40,000 रुपये किंमत आहे. चालू आहे का कामाला? सर्व कामाला चालू आहे. तर बघा, सर्व कामाला जोडी चालू आहे. 40,000 रुपये सांगायची किंमत आहे. बरोबर.
दोन दात आहे, दोन्ही दात आहे अजून.
दोन दोन जाते. बरोबर, चालेल. बघा मित्रांनो, इकडे एक आहे. तर बाजाराला सध्या शेतकऱ्याच्या जोडी विक्रीला येत आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आता इथं काय प्रत्येक जोडीची किंमत व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, तर त्यामुळे आपण मोजक्या जोडींची तुम्हाला पण किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगत असतो. हे बघा, इकडं पण जोडी आहे भरपूर. हे बघा, आता जे शेतकरी बाजाराला येतात तर आता जस्ट एक समोर एक चोरी झालेली, तर पैसे मोजताना तर व्यवस्थित मागे पुढे बघून पैसे वगैरे मोजत जा. एका जणाचे आता पैसे काढून एक जण पळालेला आहे चोर.